Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते, वसुआत्या आणि रम्या या दोघींचं बोलणं पिहूने ऐकलेलं असतं की वसुआत्याने दीपकला नंदिनीला किडनॅप करायला सांगितलेलं असतं. आता हे ऐकल्यानंतर ती पार्थला सांगू लागते, परंतु पार्थ म्हणतो काय झालं पिहू, सांग ना सांग ना. तितक्यात पिहू तिथून निघून जाते, म्हणजे तिच्या मनाची तयारी नसते. आता इकडे आपल्याला पाहायला भेटते की वसुआत्या म्हणते माझा उजवा डोळा फडफडत आहे आणि मगाशी इथे आपल्या रूमच्या बाहेर कोणीतरी आपलं बोलणं ऐकले, हे देवा आता कोणतंही संकट माझ्यावरती आणू नको रे बाबा, असं ती म्हणत असते. रम्या साईडला ऑफिसचं काम करत असते. वसुआत्याला भीती वाटत असते की तिनेच नंदिनीवरती हल्ला घडवून आणला. आता हे जर कोणी ऐकलं असेल हे तिला माहिती नसतं, परंतु ते पिहूने ऐकलेलं असतं. पिहू नंदिनीकडे येते आणि सांगू लागते, अगं नंदिनी तुझ्यावरती हल्ला, असं म्हणते आणि शांत बसते. नंदिनीला स्पष्टपणे पिहू सांगू शकत नाही, तेव्हा आता येणाऱ्या भागातच आपल्याला समजणार आहे.